नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता निघालो आहे गावाला आल्यानंतर. आज आमचा दुसरा दिवस आहे गावाला आल्यानंतर. तर काल आम्ही गावाच्या मंदिरामध्ये गेलो होतो, जाकादेवीच्या मंदिरामध्ये, आणि आज आम्ही चाललो आहे कशेळीला, कशेळी बीच, ज्याला देवघळी बीच असेही म्हणतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमार्फत तुम्हाला त्या बीचची माहिती मिळावी आणि लांजा मार्गी, इकडून साटवली मार्गी कसं तिकडे जाता येईल याची देखील इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेल. मित्रांनो, पाठीमागे बघा, आमच्या देवघळी बीचचा समुद्र किनारा आहे. तर आम्ही तिथे चाललो आता खाली. मित्रांनो, फायनली मी पोचलो आहे देवघळी बीचला. किती स्वच्छ किनारा आहे. आपल्या कोकणातले बाकीचे जे बीच आहेत ते नक्की स्वच्छ आहेतच, त्यासोबतच मित्रांनो याच्यामध्ये बघितलं आपण तर पाणी एकदम निळं क्षार आहे. तर आम्हाला परफेक्ट एक तास लागला इकडे पोचायला आणि खूप दिवसांनी असं मुंबईवरून येऊन मस्त की फिरल्यानंतर खूप मजा येते.